नमस्कार मैत्रिणी, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. दिवाळीच्या नंतर हा पहिला व्हिडिओ आहे. दिवाळीच्या दरम्यान सुट्टीमध्ये वेळ मिळाला नाही, त्यामुळं व्हिडिओ टाकता आलेला नाही आहे. आज तोरण पट्टी केलेली आहे, त्यामुळं बेसिक सांगणार आहे आणि पुढचा डिझाईन पटकन आपण याच व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. तोरणपट्टीला सुरुवातीला मी बावीस साखळ्या घेतल्या. पहिल्या तीन साखळ्या सोडून चौव्या चौथ्या साखळीत खांब घेतला आणि एक सलग हे खांब विणलेले आहेत. आता हे खांब किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. ओके. आणि ह्या एकोणीस खांब एकावर एक एकावर एक असे चार खांब विणले, चार लाईन विणलेले आहेत. ओके. आणि पाचव्या लाईनीत सुरुवातीला तीन खांब विणले, खांबावर खांब, दोन साखळ्या, एक खांब सोडून पुढच्या दोन खांबावर खांब, परत दोन साखळ्या, मध्ये दोन खांब सोडले, खांबावर खांब, परत दोन खांब सोडले, खांबावर खांब आणि परत लास्टला दोन खांब सोडून खांबावर खांब. सुरुवातीलाच फक्त एक खांब सोडलेला आहे इथे. ओके. ॲक्च्युली समसंख्या लागते, हे अंदाजे विणल्यामुळे एकोणीस साखळ्या झाल्या, वीस व्हायला हव्या होत्या, पण एकोणीस झाल्या. तुम्ही वीस घेतल्या तरी चालेल किंवा कमी जा रुंदीची पट्टी घेतली तरी चालेल. समसंख्या लागते, बस एवढंच लक्षात ठेवायचं. त्यामुळे मी सुरुवातीला काय केलं आहे, ॲडजस्ट करण्यासाठी पहिल्यांदा एकच खांब घेतला, एक खांब सोडला, परत दोन दोन खांब प्रत्येक चौकोनात सोडत गेलेले आहे. आणि सुरुवातीला तीन खांब, शेवटी तीन खांब, मध्ये दोन दोन खांब, खांबावर खांब असं केलेलं आहे. छोट्या छोट्या बेसिक गोष्टी असतात विणायच्या ह्याच्यात, पण ज्यावेळी आपल्याला असं वाटतं की बाबा नाही आता आपलं चुकतं आहे किंवा चुकेल, त्यावेळी त्यातूनच काहीतरी असं हे करायचं की एखाद्या दिवस साखळ्या कमी करायच्या, खांब कमी करायचे. मी आधी सांगितलं आहे घोळ पडल्यानंतर काय करायचं किंवा जास्त खिचलं गेल्यावर एकदम लूज पडल्यावर काय करायचं, ते सगळं मी या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगितलेलं आहे. तरी आता मी ही ट्रिक म्हणजे परत कशाला सोडून एवढं हे करायचं म्हणून ऑलरेडी वेळ नसतो विणायला, जेवढा काय तास दीड तास भेटतो त्यात विणायचा प्रयत्न चालू असतो आहे, कारण की छंद आहे विणणं, त्यामुळे तोही जोपासला जातो आहे सध्या कायमच, सध्या नाही.
स हे मी अशा पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे. आणि तुम्हालाही सांगते, ज्यावेळी आपल्याला असं वाटतं की अरे यार आपलं हे चुकलेलं आहे, आपलं समसंख्या झालेली नाही, किंवा एखादी पाकळी आपली एखाद्या फुलांमध्ये जास्त होते, एखाद्या ह्याच्यात कमी होते, तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करायची की ती समोरच्याला क्लिक होणार नाही. ॲक्च्युली कसं होतं आहे, सो ज्या व्यक्तीला विणता येत नाही त्याला आपल्या चुका <laughs> कळत नाहीत, ज्या व्यक्तीला चुका विणायला व्यवस्थित येतं त्याला एक लगेच क्लिक होतं की अरे यार हे इथनं हे छोटं झालं आहे, तिथून ते मोठं झालं आहे, असं होतं. ओके, त्यामुळे don't वरी. मग ही ॲक्च्युली ही ऑर्डरची पट्टी आहे, त्यामुळे त्या मापाची घेतलेली आहे. आणि शेवट केलेलं नाही, शेवट करायचं आहे कारण की अजून बऱ्यापैकी लांब आहे, दरवाजा मोठा असल्यामुळे. ओके, सुरुवात केलेली आहे आणि शेवटही असंच, शेवटी चार लाईन विणून त्याचा शेवट करून टाकायचा. हे अजून एवढंच झा झालेलं आहे, अजून आहे. ॲक्च्युली ऑर्डरचे ज्या डिझाईन असतात त्या मी रिपीट करत नाही, नवीन काहीतरी वेगळं विणायचा प्रयत्न असतो, त्यामुळे एकदा घेतलेली ऑर्डर फक्त एकदाच विणली जाते माझ्याकडनं. मला एकच डिझाईन सारखं सारखं विणायचा फार कंटाळा येतो, नवीन काहीतरी लागत असते. ओके, हे पान तयार केलेलं आहे, या पट्टीसाठी हे पान तयार केलेलं आहे. आता हे कसं विणलेलं आहे ते आपण बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी सांगा. आणखीन एक गोष्ट, ज्यावेळी आपण विणतो त्यावेळी जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की चुकलं तर लगेच ते आपण आपल्या आपल्या ह्याने बरोबर करत जायचं, कमी जास्त साखळ्या खांब कमी जास्त करून ते ॲडजस्ट करायचं आणि आकार चुकणार नाही याच्याकडे जरासं लक्ष ठेवायचं. सुरुवातीला बावीस साखळ्या घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस. ओके, बावीस साखळ्या घेतलेल्या आहेत. पहिल्या तीन साखळ्या सोडून एक, दोन, तीन, चौथ्या साखळीत खांब घालायचा आहे. तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त हा दुसरा, त्याच साखळीत परत तिसरा खांब विणायचा आहे. एकाच साखळीत सात खांब आपण विणणार आहोत. तीन झाले, चार, चार, पाच, पाच, सहा, सात. ओके, सुरुवातीला ज्या तीन साखळ्या घेतल्या होत्या तिथेच आपण चौथ्या खांबामध्ये दुसरा खांब घेतला आणि त्याच दुसऱ्या साखळीमध्ये आपण बाकीचे खांब विणलेले आहे. असे टोटल सात खांब आपण विणलेले आहेत. ओके, पुन्हा काय करायचं, दोन साखळ्या, दोन खांब सोडायचे, सॉरी साखळ्या सोडायच्या, तिसऱ्या साखळीत खांब विणायचा. तुम्हाला एखादी डिझाईन आवडत असेल तर त्याचा फोटो तुम्ही मला शेअर करू शकता, किंवा आता यूट्यूबवर दुसऱ्या लँग्वेजमध्ये सुद्धा व्हिडिओ आहेत विणायचे, ज्यांची भाषा आपल्याला कळत नाही, अंदाज येत नाही, ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. मी नक्की तुम्हाला व्हिडिओ दाखवेन करून. नवीन नवीन करायला जरासं आवडतं चॅलेंज घ्यायला, त्यामुळे पुन्हा दोन साखळ्या, हे तीन झाले, एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, त्याच पाच साखळ्या घेऊन त्याच साखळीमध्ये दुसरा खांब घेतलेला आहे. ओके, we आकार झाला. आता पुन्हा दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून शेवटच्या साखळीत आता पुन्हा सात खांब विणायचे आहेत. एक, दोन, सुरुवातीला जसे आपण सात खांब विणले तसे इथे सुद्धा सात खांब विणून घेऊया. ओके
आणि यातील हजारो फुलांचा सुगंध देतो दीर्घकाळ.
ओके, हे सात खांब झाले, हे असं विणलेलं आहे. ठीक आहे, इथून सुरुवात करून इथपर्यंत आणलेलं आहे. आता हे फिरवायचं नाही, इथेच उलट्या साईडने विणायचं. आता दोन साखळ्या, खांबावर खांब, ओके, दोन साखळ्या, खांबावर खांब. आता काय करायचं, डायरेक्ट हा मधला भाग सोडून पुढच्या खांबावर खांब घ्यायचा. परत दोन साखळ्या, खांबावर खांब आणि या ज्या तीन साखळ्या आहेत त्याच्या तीन नंबर साखळीत मुका खांब. असा पानाचा आकार आपण तयार करत जायचा आहे. आता ज्या तिसऱ्या साखळीत आपण खांब घेतलेला आहे तिथे पुन्हा तीन साखळ्या आणि तिथेच पुन्हा दुसरा खांब. आता आपल्याला काय करायचे, जे सात सा साखळ्या खांब आपण घेतले की नाही, सेम प्रत्येक खांबावर आपण दोन दोन खांब विणत जायचं आहे. प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणून चौदा खांब आपण विणून घेणार आहोत. ओके, खांबावर खांब, पुन्हा खांबावर, प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणून आपण चौदा खांब विणायचे. पुन्हा दोन साखळ्या, पुढच्या खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या. आणि ह्या ज्या पाच साखळ्या घेतलेल्या आहेत त्याच्या पहिल्या दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर खांब घ्यायचा. ओके, पुन्हा पाच साखळ्या, एक दोन तीन चार पाच आणि पुन्हा तिथेच अजून एक खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब.
एक मिनिट एक मिनिट, घोळ झाला घोळ. ओके, हे दोन साखळ्या खांब घेतले ना, हा खांब सोडून या खांबावर आहे चुली. एक मिनिट, एकच मिनिट, जर असं सोडूया. दोन साखळ्या, हा जो खांब आहे त्या खांबावर खांब, आपला तो खांबमध्ये सुटला चुकून. पुन्हा दोन साखळ्या, मधल्या खांबावर खांब, तेच म्हणते अशी का गल्लत झाली. पाच साखळ्या, तीन चार पाच, परत आहे तिथेच खांब. ओके, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, दोन साखळ्या. आता पुन्हा आपल्याला प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणत जायचं आहे, जसं त्या बाजूला विणलं तसं. इथे जसं आपण प्रत्येक खांबावर विणत गेलेलो आहे तसं विणायचं आहे. तुम्ही बघू शकता पानाचा आकार यायला लागलेला आहे ना. ओके, सोपं आहे, शांतपणे केलं तर नवीन शिकणाऱ्याला सुद्धा येईल. ओके, प्रत्येक खांबावर खांब घालायचा. काही शंका असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला सांगितलं जाईल. पण एवढाच प्रॉब्लेम होतो की कामामुळे जरासा वेळ कमी मिळतो आहे. काम म्हणजे घरातलं काम नसते खरं सुद्धा, जॉबमुळे प्रॉब्लेम होतो आहे, व्हिडिओ टाकायला भेटत नाही. ॲक्च्युली विणणं हा माझा छंद आहे आणि जो या चॅनलमुळे मी जोपासते. ओके, आता दोन साखळ्या, खांबावर खांब, आणि आता डायरेक्ट पुढच्या हा मधला भाग सोडून पुढच्या खांबावर दोन साखळ्या, ह्या ज्या तीन साखळ्या आहेत त्याच्या तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा तीन साखळ्या, सेम या लाईनीतही तेच करायचं आहे. प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणत जायचं आहे. ओके, ते आपण विणून घेऊया. हे इथे पूर्ण झालं. आता प्रत्येक खांबावर दोन खांब घालून विणून झाल्यानंतर दोन साखळ्या आणि परत खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब. पुन्हा दोन साखळ्या, ह्या पाच साखळ्या त्याच्या तिसऱ्या साखळीत खांब, पुन्हा पाच साखळ्या, एक दोन तीन चार पाच, पुन्हा आहे तिथेच खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि खांबावर खांब. आता आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा सेम त्याच प्रोसेसमध्ये पुन्हा प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणत जायचं आहे. ते आता इथपर्यंत विणून घेऊया. ठीक आहे, ओके. आता हे खांबावर खांब झालं. आता काय करायचं आहे, डायरेक्ट ह्या तीन नंबर साखळीत मुका खांब घालायचा आहे आणि धागा कट करायचा आहे. तीन नंबर साखळीत धागा घालून एकच मिनटं, आणि हे कट. ओके, डन it. हे अशा पद्धतीने आपली पान तयार झालेलं आहे.